एक शिंदे सरकारमधले दोन मंत्री सामील आहेत, एक मुंबईचे आहेत, एक सातारा आणि फलटण ह्या भागातले आहेत. हे सगळ्यांना माहिती आहे. आत्महत्येला प्रवृत्त करण्यामागे दोन मंत्री आहेत त्यांना नाव, आणि म्हणून एका उद्योगाने त्यांच्या भावाने आपलं बोट कापून गृहमंत्र्यांना पाठवलं आहे. हे इतकं विदारक चित्र आहे, तरी या राज्याच्या गृहमंत्र्यांना त्या संदर्भात जर वेदना सोसत नसेल तर ह्या राज्याचं दुर्दैव आहे. आता काही लोकांना अटक केल्या तर मी समजून घेतो. जे हात टाटांना पुरस्कार द्यायला पुढे गेले त्या हाताने महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेचा गळा घोटलाय. बाकी फार काय बोलावं अशी परिस्थिती नाही. टाटा हे टाटा आहे, और क्या है बोलिए.
सर, दिलीप वळसे पाटलांच्या विधानाकडे कशा पद्धतीने आपण पाहताय?
मी काय पाहतो
कारण दिलीप वळसे पाटील असं म्हणतात की साहेब कधीच स्वबळावर निवडून आले नाही, खंत व्यक्त करतात. सर
पण साहेबांच्या नावावर तुम्ही निवडून आलात ना. बघा, तो त्यांच्या पक्षाचा अंतर्गत प्रश्न आहे, मी बोलणार नाही. शरद पवार हे महाराष्ट्राचे, देशाचे प्रमुख महत्वाचे नेते आहेत. आतापर्यंत त्यांच्या सहकार्यांना जे काही पदं आणि सत्ता प्राप्त झाली ती शरद पवार ह्या एका नावामुळे आणि त्यांच्या प्रतिष्ठेमुळेच प्राप्त झाली. नाही तर आर आर पाटलांसारखा साधा कार्यकर्ता हा या राज्याचा उपमुख्यमंत्री, गृहमंत्री होऊ शकला नसता. किंवा तुरुंगातून बाहेर आलेले छगन भुजबळ यांनी ताबडतोब मंत्रिपदाची शपथ घेतली नसती शिवतीर्थावर. हे सगळं जे आहे शरद पवारच करू शकतो. सुनील तटकरे असतील, प्रफुल्ल पटेल असतील, अजित पवार असतील, जसं आम्ही आमच्या बाबतीत म्हणतो की बाळासाहेब ठाकरे नसते आम्ही कोण असतो? तो जो प्रमुख नेता तो घडवतो सगळं, तो किती लहान, त्याचा पक्ष किती लहान वगैरे हे नंतरच्या गोष्टी आहेत. पण आज आम्ही जे आहोत ते बाळासाहेब ठाकरेंमुळे, किंवा आज राष्ट्रवादीचे लोक जिकडे तिकडे खुर्च्यांवर बसले आहेत ते माझे शरद पवार साहेबांमुळे. आजचा भारतीय जनता पक्ष जो आहे ते नरेंद्र मोदींमुळे त्यांना सरकार मिळालं. हे सत्य हे स्वीकारलं पाहिजे.
वळसे पाटीलचं म्हणणं आहे की मा- खंत व्यक्त केली आहे, माझ्या बोलण्याचा विपर्यास केला
सर तुमच्या संदर्भ
कोण
म्हणतो. वळसे पाटील म्हणतात मी खंत व्यक्त केली, मात्र विपर्यास केला तो.
मला माहिती त्यांच्यावर का बोलावं? तुम्ही मला त्यांच्याविषयी का प्रश्न विचारला?
लोकसभा
सर तुमच्या सर तुमच्या संदर्भात अशा बातम्या येत आहेत की आपण ईशान्य मुंबईतून निवडणूक लढवणार, त्याच्यामध्ये काय तथ्य आहे?
हा त्यांच्या पक्षाचा प्रश्न आहे.
पक्षाने जर आदेश दिला तर तुम्ही लढवणार का सर?
पक्षाने आदेश दिला तर मी तुरुंगात जातो. पक्षाने आदेश दिला तर आम्ही नाही करत. आम्ही बाळासाहेब ठाकरेंबरोबर काम केलेले लोक आहोत. पक्षाची गरज आणि पक्षाचा आदेश, पक्षप्रमुखांचा आदेश जो असेल ते तो मानणाऱ्यापैकी आम्ही आहोत आणि माझं कुटुंब आहे. त्यामुळे आज वृत्तपत्रात काही बातम्या आल्या आहेत, त्यांचा मला प्रश्न होता की तुम्ही निवडणूक लढणार नाही, पक्षाने आदेश दिला तर मी नाही करत. पण ईशान्य मुंबईमध्ये संजय राऊत सोडून द्या, आमचा साधा शिवसैनिक जरी उभा राहिला या निवडणुकीला तरी तो किमान दोन ते सव्वा दोन लाख मतांनी विजयी होईल अशी ईशान्य मुंबईची स्थिती आहे. ईशान्य मुंबई हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे.
तिथे सातत्यानं शिवसेनेच्या मदतीने, सहकार्यानं भारतीय जनता पक्षाचे खासदार निवडून आलेले आहेत। त्याच्यामुळे इथे आमच्यातला साधा कोणी कार्यकर्ता, पदाधिकारी आम्ही कोणी उभा केलं तर ईशान्य मुंबईमध्ये हा शिवसेनेचाच खासदार आहे। ठीक है, आप बताइए।
सर, आप लोकसभा इलेक्शन लड़ने वाले हैं, ऐसे इच्छा जताई है।
मैंने ये मैं इस प्रकार की कोई बात नहीं कही। मैंने इतना ही कहा, अगर पार्टी चाहती है, अगर पार्टी का आदेश होगा तो मैं पार्टी के लिए कुछ भी करने को तैयार हूं। आप जिस चुनाव क्षेत्र की बात करते हो, इस ईशान्य मुंबई बोलते हो, जहां आज बीजेपी के सांसद है, ये शिवसेना की मदद से ही चुनकर आ रहे हैं, ये शिवसेना का गढ़ है। हमारा कोई एक साधा कार्यकर्ता भी यहाँ अगर चुनाव लड़ेगा तो कम से कम दो लाख वोटों से मार्जिन से जीत कराएगा। ऐसी स्थिति इस चुनाव क्षेत्र में।
सर, तुमच्या ठाण्यात इतके मृत्यू कसे असे आता थेट दादाच मुख्यमंत्र्यांना सवाल विचारू लागलेले.
आणि हा प्रश्न हा प्रश्न दादांचा नसून हा प्रश्न महाराष्ट्राचा आहे। हा प्रश्न महाराष्ट्राचा आहे। आपण राज्याचे मुख्यमंत्री आहात। मुख्यमंत्री होण्याआधी आपण अनेक वर्ष मंत्री आहात। मंत्री होण्याआधी अनेक वर्ष आपण ठाण्याची महानगरपालिका सांभाळलेली आहे। त्याच्यामुळे ठाणे महानगरपालिकेच्या इस्पितळात एका रात्रीत चोवीस सत्तावीस मृत्यू होतात, त्याच्याविषयी लोकांना दुःख आणि वेदना होणार। त्याच्यामुळे अजितदादा पवार कशाला, ठाण्यातला प्रत्येक नागरिक हे विचारतो, मुंबईतला नागरिक विचारतो किंवा तुमचं ठाणं आहे ना, तुम्ही ठाणं म्हणताय ना, तुम्ही ठाण्यावर मालकी हक्क सांगा, मग कारण सांगा, काय आहे त्या इस्पितळाची परिस्थिती, काय केलं तर आपण आपण महाराष्ट्र घडवायला निघालाय ना, एक एका इस्पितळातले इतके मृत्यू आपण रोखू शकला नाही. हा दादांचा प्रश्न असेल तर त्या दादांच्या प्रश्नाशी आणि भूमिकेशी महाराष्ट्र सहमत आहे।
सर, ननावरे नावाचे एक गृहस्थ आहेत, त्यांनी त्यांच्या भावाने आत्महत्या केली.
तर ननावरे कुटुंबीय ननावरे गृहस्थ आहे, काम करते.
या आत्महत्यामध्ये काही नावं त्यांनी मेन्शन केलेली आहेत, मात्र पोलीस कारवाई करत नाही म्हणून त्यांनी एक बोट छाटून मला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत मी असाच एक एक अवयव कापीन असं फडणवीसांचं नाव घेऊन म्हटलंय.
या या संपूर्ण प्रकरणामध्ये शिंदे सरकारमधले दोन मंत्री सामील आहेत. एक मुंबईतले आहेत, एक सातारा आणि फलटण त्या भागातले आहेत. हे सगळ्यांना माहिती आहे. आत्महत्येला प्रवृत्त करण्यामागे दोन मंत्री आहेत ननावरे, आणि म्हणून त्या उद्रेकाने त्यांच्या भावानं आपलं बोट कापून गृहमंत्र्यांना पाठवलं आहे. हे इतकं विदारक चित्र आहे, तरी या राज्याच्या गृहमंत्र्यांना त्या संदर्भात जर वेदना पोचत नसेल तर ह्या राज्याचं दुर्दैव आहे. आता काही लोकांना अटक केल्या तर मी समजून घेतो, पण त्यातले मुख्य आरोपी आहेत ते महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये आहे. कुठे गेले आता सगळे आमच्यावरती आरोप करणारे, लहान सहान गोष्टीमध्ये खोटे आरोप करणारे कुठे आहेत ते? याच्यामध्ये नक्की काय प्रकरण आहे हे सत्य समोर आलं पाहिजे. ननावरे यांच्या बंधूंविषयी आम्हाला सहानुभूती आहे, आपुलकी आहे आणि त्यांच्या कुटुंबाविषयी आमच्या मनामध्ये वेदना आहे. जेव्हा मृत कुटुंबाचा एक भाऊ आपलं बोट कापून पाठवतो, त्याचा व्हिडिओ करतो गृह गृहमंत्र्यांना, तर माणुसकी असती, मानवतेचा प्रश्न असता तर त्या भावाला समोर बसून गृहमंत्र्यांनी चर्चा केली.
त्याचं ऐकून घेतलं असतं. या राज्यामध्ये इतकं अमानुष पद्धतीने राज्य चाललेलं आहे.